दोन हजार पंचवीस वटपौर्णिमा शुभमुहूर्त आणि त्यावर असणारे भद्राचे सावट याविषयीची माहिती मी तुम्हाला या वेळेमध्ये देणार आहे. तर ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा असे म्हटले जाते. तर यावेळेस पौर्णिमा तिथी ही दोन दिवस आलेली आहे. दोन दिवसामध्ये दहा जूनला सकाळी अकरा पस्तीसला पौर्णिमा तिथी सुरू होते व ती दुसऱ्या दिवशी बुधवारी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटापर्यंत तिथी आहे. तर दोन दिवस तिथी आलेली आहे. नेहमी आपण पौर्णिमेला उगवती पौर्णिमा नेहमी धरत असतो, पण इथं पंचांगानुसार शास्त्रानुसार त्यांनी दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटापासून जी पौर्णिमा तिथी सुरू होते ती दिवसभर तुम्ही त्याची पूजा अर्चा करू शका असं सांगितलेलं आहे. पण त्यामध्ये भद्राचं सावट कुणी सांगितलेलं नाही. तर भद्राचं सावट काय आणि कधीपासून आहे? तर भद्राचं जे सावट आहे ते भद्रा जी सुरू होते, भद्रा काळाचं जे शुभ काळ सुरू होतो आहे तो नऊ जूनला रात्री दहा वाजून अडतीस मिनिटांना भद्रा काळ सुरू होतो आहे आणि तो दहा जूनला मंगळवारी बारा वाजून आठ सत्तावीस मिनटापर्यंत भद्रा काळ आहे. त्यामुळं आपण ह्या भद्रा काळामध्ये कोणतंही शुभ कार्य करू नये असं पंचांगानुसार म्हणजे सांगितलेलं आहे. तर ज्यांना भद्रा काळाचं क म्हणजे भद्रा काळात जे पाळणारे जी लोकं आहेत त्यांच्यासाठी खास त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भद्रा काळात तुम्ही कोणतीही पूजा, कोणतंही व्रत, उपवास करू नयेत. उपवास करायला काय हरकत नाही, पण व्रत करू नये. आणि ही वटसावित्री पौर्णिमेचा जो पूजा आहे ही वर्षातनं एक दिवस आलेली असते आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर त्याला कोणताही अडचण होऊ नये म्हणून आपण ह्यासाठी एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे जर भद्रा काळामध्ये अभिजित मुहूर्त, हा अभिजित मुहूर्त मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर अभिजित मुहूर्तावर जर तुम्हाला कोणतंही तुम्ही पूजा अर्चा केली तर त्याला भद्रा काळाचं सावटाचं कोणतंही अडचण तुम्हाला राहत नाही. त्यामुळं अभिजित मुहूर्तावर आपण ही पूजा करायची आहे. तर अभिजित मुहूर्त हा दहा तारखेला मंगळवारी दुपारी अकरा वाजून बावन्न मिनटं ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. पण पंचांगणात काही ठिकाणी सांगितलं आहे की अकरा वाजून पंचावन्न मिनटं ते बारा वाजून एक्कावन्न मिनटापर्यंत आपण पूजा करायची आहे. पण त्याला काय आधार आहे हे मला माहीत नाही. तर माझ्या माहितीप्रमाणे दहा तारखेला मंगळवारी दुपारी अकरा वाजून बावन्न मिनटं पासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनटापर्यंत अभिजित मुहूर्त आहे. पाच मिनटं इकडे तिकडे झालं तर काय हरकत नाही, पण तुम्ही ह्या अभिजित मुहूर्तावरच पूजा अवश्य करावी अशी माझी सगळ्या स्त्रियांना विनंती आहे. तर भद्रा काळ म्हणजे नक्की काय? तर भद्रा ही पृथ्वीवर आलेली असते आणि ती वाईट काळ आहे भद्राचा. याविषयीचे माझे जुने व्हिडिओ आहेत भद्रा काळाच्या संबंधितले, ते तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये पूर्ण माहिती मी भद्राची सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भद्रा काळामध्ये आपण हे वाईट कृत्य म्हणजे वाईट वेळ असते आणि त्यावेळेस आपण पूजा अर्चा म्हणजे जर तुमचे काय व्रत उपवास असतील तर ते करू नये. तर म्हणून स्त्रियांनी काय करायचं आहे तर अभिजित मुहूर्तावर आपण ह्या वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. मात्र दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आतमध्ये शक्य होईल तेवढं तुम्ही ही पूजा करायची आहे. दुसरा एक शास्त्राचा आधार आहे की ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत जरी तुम्ही पूजा केली तरी चालेल. म्हणजे सकाळी तुम्ही भद्रा असल्या तरी ब्रह्ममुहूर्तापासून तुम्ही पूजा केली तरी चालेल. मात्र बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर अभिजित मुहूर्त संपतोय आणि पुन्हा भद्रा काळ चालू होतो आहे. त्यामुळे आपण त्यावेळेच्या म्हणजे बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाच्या पुढे आपण पूजा किंवा वटसावित्रीची पूजा किंवा व्रत हे आपण करायचं नाही. आता ज्यांना उपवास सोडवायचा आहे त्यांनी उपवास त्या त्या पद्धतीने सोडवावा. ज्यांचा उपवास फक्त पूजेपुरता आहे त्यांनी त्यावेळेत केला तरी चालेल, सोडवलं तरी चालेल. किंवा मग तुम्ही हा जो उपवास आहे तो दिवसभर धरला तरी चालेल, असंही केलं चालेल. पण शास्त्रानुसार उगवत्या पौर्णिमेला उपवास करण्याची पद्धत आहे. ज्यांचा पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी हा अकरा तारखेला बुधवारी आपण पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण हे वटसावित्री पौर्णिमेचं पौर्णिमेला भद्राचे जे सावट आले त्या सावटावर उपाय म्हणून आपण अभिजित मुहूर्तावर अकरा वाजून बावन्न मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत आपण अभिजित मुहूर्तावर ही वटसावित्रीची पौर्णिमा वटसावित्रीच्या पौर्णिमेची पूजा करायची आणि आपल्या पतीला दीर्घायुष्यासाठी ही पूजन करायचं आहे. यमदेवतेची पूजा करायची, आपण वडाची पूजा करायची. तर ही पूजा आपण करून आपण त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.